नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे वसुबारस आणि या वसुबारसपासून दिवाळी सणाची सुरुवात होते. दिवाळी सण हा एकूण पाच दिवसांचा असून हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. या वसुबारसला गो उत्सव, द्वादशी असं देखील म्हटलं जातं. तर बघा, येत्या सतरा ऑक्टोबरला रमा एकादशीसुद्धा आहे आणि याच एकादशीच्या दिवशी दरवर्षी वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस या दिवशी काय गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यात नंदा नावाच्या धेनूला स्मरून हा व वसुबारस हा उत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्रतेचे, संपन्नतेचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी गायींना गोमाता म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि घरामध्ये समृद्धी, धनप्राप्तीसाठी त्यांची पूजा केली जाते. वसु म्हणजे धन किंवा द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी. या दिवशी गायीची पूजा केल्याने घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते आणि आपल्याला धनलाभ होत असतो. तसेच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, समृद्धी आणि कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळत असते. या गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवाचा वास असतो आणि वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा करून तिला काही वस्तू खाऊ घातल्याने तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. धार्मिक दृष्टीने वसुबारस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण गायींना ही खाऊ घाला एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग निघेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घरामध्ये भरभराट होऊन तुमची बघा सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर असा खाऊ गाई गाईला कोणत्या वस्तू घालायच्या आहेत, तसेच कोणत्या वेळेला हा उपाय करायचा आहे आणि गाव गाईला आपण कोणती वस्तू खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. वसुबारसच्या दिवशी गाईची पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये जर गाई वासरांची मूर्ती असेल तर त्यांची पूजा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायची आहे. तर बघा, जर तुमच्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून गाई वासराची मूर्ती खरेदी करून आणायची आहे आणि त्याची पूजा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. कारण आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असणे खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरातील वास्तुदोष जो आहे तो दूर होत असतो. तर बघा, जर तुमच्या घराजवळ गोशाळा असेल किंवा तुमच्या घराशेजारी कोणाची गाय असेल किंवा तुमची घरीच जर एखादी गाय असेल, तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर त्यांची पूजा तुम्हाला न चुकता करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये द गाई वासराची मूर्ती नसेल, ती तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल, तुमच्या आसपास गोशाळा नसेल तर तुम्ही या दिवशी गाईची रांगोळी काढायची आहे. म्हणजे गायवासराची रांगोळी तुम्ही काढून त्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही गायवासराची प्रिंटआउट आणायची काढून आणि त्याची पूजा केली तरीही चालते. बऱ्याच ठिकाणी बघा वसुबारसच्या दिवशी तांदळाने गायवासराची मूर्ती काढली जाते आणि त्याची पूजा जी आहे तर ती केली जाते. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला या दिवशी गाईवासराची पूजा ही आहे ती करायची. तर बघा, वसुबारस हा सण मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी व्रत जे आहे ते करत असते. तर बघा, या व्रताला नंदिनी व्रत असं पुराणामध्ये म्हटलेलं आहे. म्हणून प्रत्येक आईने या दिवशी आपल्या मुलांसाठी हे व्रत जे आहे ते संपूर्ण दिवस करायचं आहे. सायंकाळी तुम्हाला बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाचा नैवेद्य दाखवून मग तो खाऊन उपवास सोडायचा आहे. या वसुबारसच्या दिवशी ही एक वस्तू जी आहे ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. कारण ही वस्तू जर गाईला खाऊ घातली तर पुराणामध्ये त्याचं विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. तर बघा, वसुबारसच्या दिवशी तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये काही ना काही छोट्या मोठ्या इच्छा असतातच आणि आपली प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असतं आणि यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो. परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपलं कोणतंही इच्छा पूर्ण होत नाहीत. तर बघा, तुम्ही जर वसुबारसला ही वस्तू गाईला खाऊ घातली तर तुमच्या मनातील किती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तसेच जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल आणि बघा तुमचे आयुष्यामध्ये सतत अडचणी संकट येत असतील, सतत तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होईल, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट कष्ट दूर होतील. तसेच या उपायाने लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते, कारण गाईला साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणून गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्यावरती देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घराची भरभराटी होत असते. तर बघा, तुम्हाला शक्य असेल तर ही वस्तू तुम्हाला संध्याकाळी गाईला खाऊ घालायची आहे. कारण बघा, बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी गाईची पूजा केली जाते. जर तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो. आपलं शरीर हे सुद्धा शुद्ध होत असतं आणि पंचगव्य जे आहे ते गाईपासून तयार केलेलं असतं, त्यामुळे ते पंचगव्य टाकून तुम्हाला स्नान करायचं आणि स्वच्छ परिधान करायची.
स्वच्छ कपडे.
आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गाई वासराची पू मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा तुम्हाला अभिषेक करायचा. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून त्या गाईच्या मूर्तीची विधिवत पूजा करायची. धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे. या ताटामध्ये तुम्हाला केळीचं पान जे असतं तर ते ठेवायचं आहे. केळीचं पान नसेल तर तुम्ही ताट घेतलं तरी चालेल. आणि आपल्याला या ताटामध्ये थोडेसे मुठभर धने घ्यायचे आहेत आणि त्या धन्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी मुठभर बाजरी घ्यायची आहे. बाजरी ही सर्वांना माहीतच असते, तर ती मुठभर बाजरी एका वाटीमध्ये घ्यायची आणि यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आणि एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. गाईला हळद कुंकू लावायचं आहे, तिला अक्षदा अर्पण करायची आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गाईला गूळ आणि धने जे आहे तर ते खाऊ घालायचे आहे आणि नंतर तुम्हाला बाजरी खाऊ खाऊ घालायची आहे. जर गाईसोबत तिचं वासरू असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आणि त्यालासुद्धा तुम्हाला या वस्तू खाऊ घालायच्या आहेत.
जेव्हा तुम्ही गाईची पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गाईला या वस्तू खाऊ घातल्यानंतर शक्य असेल तर गाईला सात प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला याच मंत्राचा जप करायचा. यानंतर आपला हात गाईच्या पाठीवरती फिरवायचा आहे आणि मनोमन आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आणि तुम्हाला शक्य असेल तर या गाईच्या पायाखालची माती घेऊन घरी आणायची आणि तिची पुडी बांधून त्या तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. गाईच्या पायाखालची माती आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरातील भांडणे, नकारात्मक ऊर्जा, भांडणे, वास्तुदोष हे दूर होतात आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर जे आहे ते येत असतं. या दिवशी गाईला प्रदक्षिणा केल्याने आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं फळ मिळत असतं. तसेच तुमच्या घराजवळ गोशाळा नसेल, कोणाची गायीही नसेल, तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये जी गाई वासराची मूर्ती असते तर तिची पूजा करायची आणि हा नैवेद्य जो आहे तो त्या गाई वासराच्या मूर्तीला दाखवायचा आणि हा दुसऱ्या दिवशी नैवेद्य उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पशुपक्षी, कीटक, मुंग्या येऊन ती बाजरी, धने, गूळ जे आहे ते खाऊन जातात. आणि जर तुम्हाला बाजरी किंवा धने, गूळ खाऊ घालणं शक्य झालं नाही तर कमीत कमी या दिवशी एक मुठभर हिरवा चारा जो आहे तो सुद्धा खा गाईला खाऊ घालू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला संपूर्ण वसुबारसचं शुभफळ आहे ते प्राप्त होईल. तसेच बघा, बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केला जातो. जर तुमच्या घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जात असेल तर या दिवशी तुम्हाला गाईला पुरणपोळी जी आहे ती एक खाऊ घालायची आहे. पुरणपोळी बनवताना त्यावरती तुम्हाला तूप लावायचं आणि अशी पुरणपोळी खाऊ जर घातली तर तुम्हाला गाईचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होईल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओमध्ये मी जी सांगितलेली माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माहिती तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला वसुबारसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.